भोर येथे प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने शासकीय योजना मार्गदर्शन मेळावा संपन्न. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना भोरच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनानिमित्त 23 तारखेला शासकीय योजना मार्गदर्शन मेळावा कार्यक्रमास प्रशासकीय अधिकारी आणि दिव्यांग बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पंचायत समिती सभागृहात भोर या ठिकाणी दिव्यांग दिनाचे महत्त्व, दिव्यांगांसाठी आधुनिक कृत्रिम अवयव, शिक्षण, आरोग्य, 2016 कायदा, शासकीय योजना याविषयी मार्गदर्शन नंदकुमार फुले यांनी केले. प्रहार संघटनेचे राज्य अध्यक्ष धर्मेंद्र सातव यांनी दिव्यांगांसाठीचे राजकीय आरक्षण महत्त्व आणि ते मिळवण्याचे मार्ग तसेच राजकीय क्षेत्रात दिव्यांग हक्कांचा कायदा आहे, या कायद्याची अंमलबजावणी आणि राजकीय आरक्षण मिळण्यासाठी आपण प्रयत्नशील असले पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय आरक्षण मिळण्यासाठी एकमतानं ठराव मंजूर करण्यात आला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत बिपट यांनी दिव्यांगांचा 5% निधी 100% खर्च करू, प्रलंबित असणारे घरकुल आणि संघटनेच्या मागणीनुसार पंचायत समितीमध्ये शासनाच्या कायद्यानुसार लिफ्टची व्यवस्था करण्याचे देखील आश्वासन दिले. तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार प्रीतम गायकवाड आणि पुरवठा विभागाच्या निरीक्षक श्रद्धा कांबळे, उपजिल्हा रुग्णालयाच्या विद्या मोरे यांनी दिव्यांग प्रमाणपत्राविषयी येणाऱ्या अडचणीसंबंधी मार्गदर्शन केले. यांनी दिव्यांगांना मिळणाऱ्या अंत्योदय योजना यापासून कोणताही लाभार्थी वंचित राहणार नाही याची घोषणा केली. संजय गांधी विभागाचे गोस्वामी साहेब आणि श्रद्धा जगदाळे यांनी दिव्यांगांना संजय गांधी वाढीव अनुदान मिळण्यासाठी तांत्रिक अडचणीमुळे विलंब होत असल्याचं सांगितलं. अनुदान लवकरात लवकर मिळेल यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन केले. निर्भय भारतचे अध्यक्ष अक्षय कामठे यांनी सध्या थंडी सुरू असल्यामुळे अंध आणि 60%वरील 50 दिव्यांग बांधवांना ब्लँकेट आणि दिनदर्शिकेचे वाटप केले. यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेचे राज्याध्यक्ष धर्मेंद्र सातव पाटील, पुणे जिल्ह्याचे पश्चिम जिल्हा अध्यक्ष सुरेश जगताप, दिव्यांग मार्गदर्शक नंदकुमार फुले, भोर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत विपट, नायब तहसीलदार प्रीतम गायकवाड, श्रद्धा कांबळे, मंडळाधिकारी शेख साहेब, मंडळ अधिकारी समीर मुलानी, पुणे शहराध्यक्ष विष्णुपंत गुंडाळ, बापूसाहेब धुमाळ, बाळासाहेब जगदाळे, आम्ही भोरकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर घोडेकर, नांदगावचे सरपंच भाग्यश्री गणेश चऱ्हाटे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप कुडले, सामाजिक कार्यकर्ते अरविंद चऱ्हाटे, भोर तालुका अध्यक्ष बापू कुडले, महिला अध्यक्ष मनीषा गायकवाड, संघटनेचे सर्व पदाधिकारी सदस्य उपस्थित होते आणि सर्व दिव्यांग बांधवांना गुलाबपुष्प देऊन दिव्यांग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन विजय आबा कवे यांनी तर प्रस्तावना भानुदास दुधाने यांनी केली, तर आभार शांताराम खाटपे यांनी मानले. स्वराज दर्शनसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारडे, भोर, पुणे.